सर, कोंडेश्वर धबधब्यासह इतरही काही अशी ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत. काय कारण आहे आणि किती तारखेपर्यंत हे मनाई आदेश असणार?
माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जो आता पाऊस सुरू आहे त्या अनुषंगाने कोळगाव पोलीस ठे ठाणे हद्दीमधील कोंडेश्वर धबधबा, बारवी नदी, आंबेशिव नदी, चंदेरीगड, भोज, दहिवली, चांदप, अस्नोली नदी या ठिकाणी पर्यटकांना जाण्यासाठी मनाई आदेश काढलेला आहे. सदरचा आदेश हा अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे आणि या आदेशाची जी मर्यादा आहे ती एकोणतीस पाच दोन हजार पंचवीसपासून ते पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजीचे चोवीसशे वाजेपर्यंत असणार आहे. भारतीय नागरिक स सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट अन्वये हे प्रतिबंध प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेले आहेत. हे आदेश काढण्यामागचा उद्देश हा आहे की लोकांचा जो म्हणजे जीवितास धोका निर्माण होतो या प वॉटर बॉडीजमुळे, तर तो होऊ नये. कारण हे जे ठिकाणं आता सांगितलेले आहेत आपण, या ठिकाणी बरेच पर्यटक जाऊन त्या ठिकाणी मयत पावलेले आहेत आणि हे दरवर्षी ते चित्र पाहायला मिळतं. तर यामागे प्रशासनाचा उद्देश आहे की ही जीवितहानी होऊ नये, त्यामुळे या ठिकाणी हे आदेश काढलेले आहेत.
सर, तरीही अनेक जण डेअरिंग करतात आणि जातात. काय कारवाई आपल्या माध्यमातून होईल?
या ठिकाणी आपण काय केलेलं आहे की लोकांना म्हणजे एकतर आपल्याला दोन भाग आहेत की लोकांना त्या ठिकाणी जाण्यापासून प्रतिबंध करणे, त्यासाठी आपण स्पेसिफिक ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहेत. त्या ठिकाणाहून आपण सुज्ञ नागरिकांना सांगतो की बाबा त्या ठिकाणी असे असे आदेश लागू आहेत बंदीचे आणि त्या ठिकाणी आपण जाऊ नये. तर त्यामध्ये बरेच नागरिक चांगल्या प्रकारे सहकार्य करतात, ते अशा ठिकाणी जाण्याचं टाळतात आणि त्या ठिकाणाहून निघून जातात. परंतु काही नागरिक असे आहेत की ते म्हणजे ज्या ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे त्या ठिकाणापासून चुकवून दुसऱ्या ठिकाणाहून कुठून तरी चुकीच्या मार्गाने त्या स्पॉटला पोहोचण्याचा प्रयत्न करतात. तर जे असे नागरिक त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतील त्या त्यांच्यावरती आपण कायदेशीर कारवाई करणार आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश पाळला नाही त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांच्यावर आपण गुन्हेही दाखल करण्याचं प्रस्तावित केलेलं आहे.